तर तथागत बुद्धांचे जे समकालीन 62 पंथ होते, त्या 62 पंथापैकी जे 6 पंथ लक्षात घेण्यासारखे होते त्यांचं एकाचंही तत्त्वज्ञान तथागत बुद्धांना पटलेलं नाही. तर तथागत बुद्ध काय म्हणतात की जर पूर्ण कश्यप किंवा पकुत कच्चान यांचं जर तत्त्वज्ञान खरं मांडलं तर मनुष्य त्याला वाटेल ते तो करू शकेल किंवा तो एखाद्याला उपद्रव देखील पोचवू शकेल. त्याचबरोबर बुद्ध म्हणतात की जर मक्खली गोसाल याचं तत्त्वज्ञान जर खरं मांडलं तर मनुष्य हा पूर्णपणे त्या देवाचा गुलाम होईल आणि तो स्वतःला कधीच मुक्त करू शकणार नाही. त्याचबरोबर अजित केशकंबल याचं जर तत्त्वज्ञान खरं मांडलं तर माणसानं फक्त खाणे पिणे मजा करणे इतकंच तो करू शकेल, त्याला तत्त्वज्ञान समजणार सुद्धा नाही. आता त्याचबरोबर संजय वेलपुत्ता याचं जर तत्त्वज्ञान खरं मांडलं तर माणसाला संपूर्ण आयुष्यभर भटके जीवन जगावं लागेल, त्यालाही तत्त्वज्ञान समजणार नाही. तर अशा प्रकारे सहावा आणि शेवटचा निगंठ नाथपुत्त म्हणजेच नंतरचे महावीर यांचं जर तत्त्वज्ञान खरं मांडलं तर माणसाला संपूर्ण आयुष्य तपस्वी किंवा संन्यासासाठीच आपलं जीवन व्हावे लागेल. तर अशा प्रकारे या सहाही तत्त्ववेत्यांचं तत्त्वज्ञान तथागत बुद्धांना पटलेलं नाही. तथागत बुद्ध म्हणतात की एका असहाय्य, निराधार, अविचारी माणसांचे हे विचार आहेत आणि म्हणूनच त्यांना हे तत्त्वज्ञान पटलेलं नाही आणि म्हणून त्यांनी एका वेगळ्या नवीन प्रकाशाच्या शोधात जाण्याचे ठरवले.